महाडिकग्रस्त कोल्हापूर जिल्ह्यातील जनतेच्या सुटकेसाठी प्राध्यापक मंडलिकांना दिल्लीत पाठवा, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचं गडहिंग्लजमधील प्रचारसभेत आवाहन. कर्ज परतफेडीसाठी नवविवाहितेवर लैंगिक अत्याचार करणारा खासगी सावकार आणि त्याच्या साथीदारांना तातडीनं अटक करा, शिवसेनेच्या उपनेत्या आमदार नीलम गोऱ्हेंची मागणी. करवीर तालुक्यातील पासार्डेपैकी पाचाकटेवाडी ग्रामस्थांचा लोकसभेसह विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार. रस्त्यासह प्राथमिक सुविधा मिळत नसल्यामुळे ग्रामस्थांचा निर्णय. मतदानासाठीची सर्व तयारी पूर्ण, जिल्हाधिकारी दौलत देसाईंची माहिती. आणि लोकसभा निवडणुकीचा प्रचार आज सायंकाळी थंडावला. आज पदयात्रा, मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून उमेदवारांनी वेधलं मतदारांचं लक्ष.